कवयित्री सुरेखा पैठणे हिला हिच्या पहिल्या वहिल्या कविता संग्रहासाठी खूप शुभेच्छा आणि मराठी साहित्यामध्ये इतकं मोलाचं पुस्तक दिल्याबद्दल तिचं स्वागत.
सुरेखा, तुझी लेखणी तळपू दे समाजाच्या वेदना घेऊन, तुझी लेखणी तळपू दे समाजाच्या वेदना घेऊन, त्या लेखनातून निघू दे मन शांत करणारे, बुद्धाच्या वाटेवर जाणारे आम्हा सर्वांची पावलं तुझ्या वेदनेबरोबर शांततेकडे वळू दे, शांततेकडे वळू दे. धन्यवाद. जय भीम.
सुरेखा पैठणे हिची कविता आजच्या काळात महत्वाचे वैचारिक हस्तक्षेप घेऊन येते. या कवितांनी नेहमीच्या आंबेडकरी कवितेचं जे काही प्रारूप आहे त्यामध्ये एक वेगळे हस्तक्षेप घेऊन आणि ती स्त्रीवादाच्या एक वेगळ्या प्रतिमान प्रतिकांना घेऊन बोलू पाहते. जेव्हा ती बोलू लागते, मला वाटतं या संस्कृतीमध्ये जेव्हा जेव्हा बाई बोलू लागते त्यावेळी अस्वस्थताच निर्माण होते, पण स्त्री ज्यावेळेस बोलू लागते आणि त्यातही ती या आजच्या भयावह काळात बोलू लागते त्यावेळेस मला वाटतं तिच्या बोलण्याचे संदर्भ, अर्थ आणि तिच्या कवितेतून मधून समोर येणाऱ्या प्रतिमा मिथकांचा अभ्यास आपण वेगळ्या पद्धतीने केला पाहिजे आणि आजच्या काळावर या कविता वेगळ्या पद्धतीने अंडरकरंट इतक्या समंजसपणे भाष्य करतात, त्या कुठे अकराळ विक्राळ होत नाही, पण त्या कविता आजच्या काळाच्या पोटातली घाण समोर पुढ्यात ठेवून जात व्यवस्था, पितृसत्ता आणि आजच्या बाजार केंद्रीय अर्थव्यवस्थेत आजची मुलगी, आजची बाई आणि जात व्यवस्थेतल्या खालच्या पायरीवर उभी असलेली बाई कशी भरडल्या जाते याचं अत्यंत चौकसपणे चहूबाजूचं मांडणी या कवितेतून झाली आहे. त्यामुळं मला या कविता अत्यंत आश्वासक आणि तिच्या पिढीला अत्यंत वेगळ्या पद्धतीने नवीन ऊर्जा देणार आहेत असं मला वाटतं.
आज सुरेखा पैठणे हिच्या जेव्हा ती बोलू लागते या कविता संग्रहाचं प्रकाशन झालं. एक आंबेडकरी तत्वज्ञानाचा रस्ता दाखवणारी कविता म्हणून या कविता संग्रहाकडे मी बघेन. <clears throat> याच्यातल्या कविता एका वाक्यात जर सांगायचं तर अगदी बुद्ध काळातील थेरींचा वारसा सांगणारी अशी ही कविता आहे. मी त्याला बुद्ध काळातील थेरींचा वारसा सांगणारी कविता याच्यासाठी म्हणते की या कवितेमध्ये तिच्या संघर्षाच्या, दुःखाच्या कहाण्या जरी असल्या तरी त्याच्यातच ती अडकून पडलेली नाहीये, तर त्या सगळ्यावर मात करून स्वतःच्या सामर्थ्याने उभं राहावं आणि समष्टीसाठी कसं जगावं याचा एक संदेश देणारी, हा असा सकारात्मक संदेश देणारी अशी ही एक सामर्थ्याची कविता आहे. त्यामुळे ही वेगळ्या स्त्रीवादाची मांडणी करणारी कविता आहे. जो स्त्रीवाद समष्टीचा विचार करतो, मानवतावादाचा विचार करतो आणि संविधान संस्कृतीची बीज पेरण्या पेरायचा प्रयत्न करतो, अशा पद्धतीचा हा कविता संग्रह आहे असं मला वाटतं. अशा पद्धतीचं लेखन व्हायला पाहिजे. मी त्यासाठी सुरेखा पैठणे हिचं अभिनंदन करते आणि तिला पुढील साहित्यिक वाटचालीसाठी सदिच्छा देते.